नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये 25 जून 2024ला अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी राहणार आहे, कारण राज्यामध्ये आता पूर्णतः मान्सून जो आहे तो सक्रिय झालेला आहे. त्यामुळे राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या 48 तासांपासून राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस पडतोय. पावसाचा प्रभाव देखील मोठ्या प्रमाणावर असणार आहे आणि शांततापूर्ण हा पाऊस असेल. त्यामुळं आजच्या तारखेत म्हणजेच की 25 जून 2024ला सुद्धा अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा सार्वत्रिक प्रकारचा पाऊस आज राज्यामध्ये कोसळताना आपल्याला दिसून येईल. यामध्ये विशेष करून जो भाग जास्त समाविष्ट असणार आहे तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की नेमका पावसाचा प्रभाव कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मुसळधार प्रकारचा, तर कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आणि त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज जे आहे 25 जून 2024ला राज्यातील अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. यामध्ये एकेका भागाचा जर विचार केला आपण तर यामध्ये जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो भाग आहे या भागामध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय राहून पावसाची सततधार सुरू दिसणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश या परिसरामध्ये आपल्याला दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत कडक उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. त्यानंतर मात्र ढगाळ वातावरण सक्रिय होऊन सायंकाळी 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसाचं स्वरूप मेघगर्जनेसह त्या ठिकाणी राहील. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे विदर्भाचा. विदर्भामध्ये आपल्याला पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये अनेक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला होताना दिसून येईल. काही भागांमध्ये जे आहे दुपारी 4 वाजल्यानंतर ही पावसाची सक्रियता बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये रात्री 10 वाजल्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात होताना त्या ठिकाणी दिसून येईल. उन्हाचा प्रभाव आपल्याला 12 ते 1 वाजेपर्यंत दिसून येईल. त्यानंतर मात्र ढगाळ वातावरण हे सक्रिय राहणार आहे. पश्चिम विदर्भात देखील समान परिस्थिती राहील. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. दुपारी जे आहे 12 ते 1 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल. त्यानंतर मात्र जे आहे ढगाळ वातावरण सक्रिय होऊन काही भागांमध्ये दुपारी 4 वाजल्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. तर काही भागांमध्ये जे आहे रात्री जे आहे 7 ते 8 वाजल्याच्या दरम्यान जोरदार पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. पावसाचा प्रभाव हा अत्यंत जोरदार त्या ठिकाणी असणार आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता आज वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचं स्वरूप हे मध्यम स्वरूपाचं असणार आहे. त्यानंतर मेघगर्जनेसह हा पाऊस या ठिकाणी राहील. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या भागामध्ये जे आहे पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर बघायला मिळेल. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असणार आहे. काही भागांमध्ये 12 ते 1 वाजल्याच्या दरम्यानच पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल, तर काही भागांमध्ये दुपारी 4 वाजल्यानंतर पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र आपल्याला दिवसभर सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय दिसून येईल. काही भागांमध्ये सकाळी 6 ते 7 वाजल्यापासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली त्या ठिकाणी असणार आहे. तर काही भागांमध्ये येत्या 5 ते 6 तासांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग आहे या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या मुसळधार पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. समुद्र किनारपट्टीलगतच्या भागाला त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. अनेक भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. येत्या 6 ते 7 तासांमध्ये पावसाचा जोर वाढून आणखीन जास्त मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे व नगरचा जो भाग आहे या भागामध्ये अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. पुण्यामध्ये आपल्याला जे आहे दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय राहून पावसाची रिमझिम बघायला मिळेल. मात्र सायंकाळच्या वेळेस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस होण्याचे संकेत सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये जे आहे पावसाचं जे वातावरण जे आहे ते दिवसभर आपल्याला बघायला मिळेल. मुंबईमध्ये आपल्याला पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. काही भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसताना त्या ठिकाणी दिसून येईल. पावसाचा जो जोर आहे तो मात्र येत्या 5 ते 6 तासांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता जी आहे आज 25 जून 2024ला वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज आपल्याला सार्वत्रिक अशा प्रकारचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे.
अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची सक्रियता असणार आहे. तर हीच होती आपली 25 जून 2024ची पावसाची अपडेट. तर ह्या अपडेटमध्ये आपण संपूर्ण सविस्तर अपडेट या ठिकाणी बघितलेली आहे, कोणत्या भागात कशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे आहेत तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.